गुरुचरित्र अध्याय सदतीस विस्तार. या अध्यायात श्रीगुरूंच्या अद्भुत महिमा व भक्तांच्या कल्याणकारक कथा सांगितल्या आहेत. कथासारांश. एका ठिकाणी ब्राह्मणाला मूल होत नव्हते. तो फार दुःखी होता. त्या ब्राह्मणाने श्रीगुरूंची सेवा केली. भक्तिभावाने नम्रतेने प्रार्थना केली. श्रीगुरूंनी त्याची करुणा पाहून त्याला आशीर्वाद दिला. तुला पुत्रप्राप्ती होईल. गुरूंच्या आशीर्वादाने त्याला एका तेजस्वी पुत्राची प्राप्ती झाली. पुढे दुसऱ्या कथेत एका व्यक्तीस कुष्ठरोग झाला होता. तो सर्वत्र फिरून थकला होता. शेवटी श्रीगुरूंच्या चरणी आला. भक्तिभावाने व नम्रतेने सेवा केली. श्रीगुरूंनी त्याच्यावर कृपादृष्टी केली व त्याला स्नान करून औषधी सांगितले. थोड्याच वेळात त्याचा कुष्ठरोग नाहीसा झाला. आणखी एका प्रसंगात एका भक्ताला आर्थिक अडचणी होत्या. तो सतत चिंतेत असे. श्रीगुरूंनी त्याला धीर दिला व उपदेश केला. मनुष्याने नेहमी श्रद्धा, संयम व सत्य या मार्गाने चालावे. देवावर विश्वास ठेवला की सर्व संकटे दूर होतात. त्या भक्ताचीही परिस्थिती सुधारली. अध्यायातील शिकवण. श्रद्धा व भक्तिभावाने केलेली सेवा व्यर्थ जात नाही. गुरूंचे आशीर्वाद हे सर्व दुःख दूर करून जीवन मंगल करतात. रोग, संताप, दुःख, दारिद्र्य हे सर्व गुरुकृपेने नाहीसे होतात. मनुष्याने गुरूंच्या मार्गदर्शनावर वचनबद्ध राहावे. या अध्यायातून श्रीगुरूंचा अनंत करुणामय स्वभाव आणि भक्तांच्या सर्व दुःखांवर उपाय करण्याची सामर्थ्य स्पष्ट दिसते.